तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच मी एक मित्राकडून, माझ्या एक ऑफिसमधला कलिग आहे, त्याच्याकडून एक किस्सा ऐकला. तो ट्रेनमधून सकाळी येत असताना एक लहान पोरगा होता आणि त्याची आई असेल किंवा आत्या कोण असेल, पण त्याची नातेवाईक होती आणि ती नातेवाईक अचानकपणे स्तब्ध झाली. झोपेमध्ये होती पण स्तब्ध झाली आणि तिला जेव्हा तो उठवायला गेला तर त्यानंतर ती उठेनाच. आणि जेव्हा तो घाबरला तेव्हा त्यांनी गाजावाजा केले की माझी आई, एवढं पण समजत नव्हतं की आता मी काय करावं. तर त्यांनी सर्व लोकांना सांगितलं की माझी आई उठत नाही, काय करायचं काय नाही ते. तर मित्रांनो, असा किस्सा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत असतो आणि हा घडू पण शकतो, कारण आजचं हे वातावरण आपल्याला काही सांगता येत नाही. आजच्या या वातावरणामध्ये काहीही होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला बॅकअप ठेवणं खूप गरजेचं आहे. आपला या चॅनलचा उद्देशच आहे apli bachat म्हणून. तर मित्रांनो, अशा काही घटना जर त्या बाईसोबत घडू शकतात तर आपल्यासोबत का नाही घडू शकत? आपल्यासोबतही कधी ना कधी अशा काही गोष्टी घडणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला बॅकअप ठेवणं हा खूप गरजेचं आहे. कारण जर हा तुम्ही बॅकअप ठेवला नाही तर तुमच्या परिवाराला तुम्ही गेल्यानंतर किती त्रास होईल या गोष्टीचा अंदाज तुम्हाला येतच असेल. तुम्ही जर सामान्य माणूस असाल तर तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा अंदाज येत असेल, कारण जर तुम्ही सामान्य माणूस नसाल तर तुमच्याकडे भरपूर पैसा असणार आहे, तुम्ही त्यासाठी बॅकअप बनवून ठेवलेला असणार आहे. तुमच्या मुलाबाळांसाठी किंवा तुमच्या परिवारासाठी हा बॅकअप तुमचा बनलेलाच असेल. पण जर तुम्ही सामान्य परिवारामध्ये असाल, माझ्यासारखं जर असेल, तर माझी तर हीच एक इच्छा आहे की मी जर अशा काही गोष्टींमध्ये अडकलो किंवा अशा प्रकारे मी निघून गेलो या आयुष्यातून, तर माझ्या परिवारासाठी मी बॅकअप ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्याच बॅकअपची तयारीसाठी मी लागलेलो आहे. काही ना काही रक्कम मी पगारातून काढतोय आणि त्या मित्रांनो याच पगाराच्या काही रकमेमधून मी थोडी थोडी रक्कम मी काढतोय आणि ही रक्कम मी महिन्याच्या शेवटीला किंवा वर्षभराच्या शेवटीला ही मी वापरणार आहे. आणि याच गोष्टीचा मी इन्व्हेस्टमेंट म्हणूनही त्याच्याकडे पाहतो, कारण इन्व्हेस्टमेंटही करणं खूप गरजेचं आहे. पैसा साठवून ठेवणं जितकं गरजेचं आहे तेवढंच त्या साठलेल्या पैशाची गुंतवणूक करणं हे खूप गरजेचं आहे. आणि जर गुंतवणूक केली तर तुम्हाला कंपाऊंडिंगच्या रूपाने पुढे येणाऱ्या काही काळामध्ये त्याचं जास्त पैसे झालेले दिसणार आहे तुम्हाला. गेल्या काही वर्षांमध्ये किंवा गेल्या दशकांमध्ये तुम्हाला असं काही कळत असेल की शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवल्यानंतर तुमचा पैसा वेस्ट होतो किंवा पैसे डुबूही शकतात. हा त्यावेळेस होतं तसं, पण आत्ता इतकं काही अवघड झालं नाही आहे की आता पैसे आपले डुबणार आहेत, कारण आपल्या सर्वांना या गोष्टीचं ज्ञान आहे की पैसा कशा प्रकारे डुबतो किंवा पैसा कशा प्रकारे इन्व्हेस्ट केल्यानंतर डबल होतो किंवा ट्रिपल होतो.
कारण त्याचे गुंतवणूक करण्याची एक पद्धत असते आणि त्या पद्धतीनुसार जर आपण अभ्यास करून ती गुंतवणूक केली तर ती गुंतवणूक डुबण्याचा काही विषयच नाही आहे. हा काही प्रमाणामध्ये काही पैसे डुबतात, पण त्याच्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की कोणत्या कंपनीवरती पैसे लावायचे किंवा कोणता शेअर खरेदी करायचं किंवा कोणत्या कंपनीशी आपण लाँग टर्म पैसा लावू शकतो, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण शॉर्ट टर्ममध्ये आपण. तर मित्रांनो, तुम्हाला अंदाज आलाच असेल मी बचतीचं बोलतोय आणि हीच बचत तुम्हाला पुढच्या काही काळांमध्ये, पुढच्या काही वर्षांमध्ये तुम्हाला तुमच्या परिवाराचं संगोपन करण्यासाठी जर तुम्ही नसाल त्यावेळेस ही रक्कम त्यांना खूप उपयोगी पडणार आहे. म्हणून मित्रांनो, आजच्या काळामध्ये तुम्ही जितकी बचत करणार तेवढ्याच उद्याच्या काळामध्ये तुम्हाला ती रक्कम दुपटीने पाहायला मिळणार आहे, हे नक्कीच आहे. पण जसं मी आधी बोललो, रक्कम बचत करून ती रोखण्यापेक्षा, ठेवण्यापेक्षा, ती वेस्ट घालवण्यापेक्षा, वेस्ट तर होतच नाही पण त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपल्याला इंटरेस्ट मिळत असतो बँकेकडून, पण आपण जर त्याची गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीचा आपल्याला नक्कीच जास्त फायदा होतो बँकेच्या व्याजापेक्षा. तर मित्रांनो, ही गुंतवणूक ही खूप महत्त्वाची आहे आणि ही बचतही खूप महत्त्वाची आहे. आपल्याला बचतीवरती आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज मिळत असतात पाहायला, व्हिडिओज तुम्हालाही आवडत असतात, कारण मी अशा काही गोष्टी करतोय ज्या तुम्हाला पुढच्या काळामध्ये उपयोगी पडणार आहे. तर नक्कीच आपल्या या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच टॉपिकसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.